बाई बाई.
तर हे बघा, आमची कॉफी आलेली आहे.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही सकाळी शूट केलेलं नाही आहे, आता झाली आहे सायंकाळ आणि आम्ही थोडं बाहेर जाणार आहे आणि ते पण metro नी कॉफी प्यायला. तिथे आम्ही अगोदर गेलो होतो पण बऱ्याच दिवस झाला गेलेलो नाही.
आता ही काय दिसते?
नाही. तर गाईज, आम्ही आता आलेले आहे डेक्कनच्या metro स्टॉपवरती आणि जाऊ, तिकीट काढूया. तिकीट काढल्यानंतर metro कधी लागते तर आयडल कॉलनीला जाणार आहे. याच्या अगोदर आम्ही गेलो होतो की तिथे जाऊन कॉफी पण पिऊन आलो होतो. बऱ्याच दिवस झाले गेलो, एकदाच गेलो होतो, पण आता जाता की नाही माहिती नाही. तिथपर्यंत जाईल, तिथून बघू रस्ता सापडेल, काही विषय नाही.
हा, कारण आम्ही आमच्यासोबत फ्रेंड्स होते ना, त्यामुळं त्यांना माहित होता. आम्ही आता पहिल्या वेळेसच चाललो दोघं जण.
तर गाईज, हा metro चा रस्ता आहे आणि आम्ही बस स्टॉपला जाणार आहे.
हा स्टॉप.
हा आहे metro स्टॉप आणि हे खालचं आहे z bridge. गाईज, ही आहे metro, एकदम मस्त वाटते ना.
अरे
बाई बाई. आता
21 QR UPI 5D.
होता का?
तर गाईस मध्ये ना खूप गर्दी आहे म्हणून आम्ही उभं टाकलेलं.
तर काही जेवढी मुंबईला गर्दी असते ना त्याच्यापेक्षा पुण्यात तर खूप कमी गर्दी आहे. म्हणजे नॉर्मली फक्त बसलेलेच लोक आहेत, उभे कोणीच नाही. उभे जास्तीत जास्त उभे टाकलेले लोक 20 एक असेल, बाकी पूर्ण बसलेले आहेत.
तर गाईस इथे आम्हाला ना जागा सापडलेली आहे. तर गाईस फायनली आम्हाला ज्या स्टॉपला उतरायचं होतं तो स्टॉप आलेला आहे आणि आम्ही उतरलो. पण आम्हाला ना स्पेशली ह्यांना एक्सलेटरवरून येण्यासाठी ना खूप मजा वाटते, कारण नवीन नवीन आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा मला सवय नव्हती ना त्याची, तर मला खूप भीती वाटायची आणि नंतर मग मला सवय झालेली आहे. तर नवीन नवीन माझी एवढी मजा घ्यायची ना, खूप मजा घ्यायची. मला इतकी भीती वाटायची त्याच्यावर काहीतरी, म्हणजे मला असं वाटायचं की आपला पाय अडकतो त्यामध्ये, त्यामुळे मी पायऱ्यांवर जायचे आणि त्यांनी माझी एवढी मजा घ्यायची ना खूप. तर त्यामुळं आता मला चिडवत आहेत की अरे इथे एक्सलेटर नाही वाटते, तर आम्हाला नाही आहेच. आता बघू इथून जर वर जाण्यासाठी जर भेटलं तर. तर गाईस इथे ना तिकीट स्कॅन करायचं आणि नंतर मग राईट आल्यानंतरच जायचं असते.
अच्छा.
आणि ते तिकीट जर स्कॅन नाही झालं ना तर एवढा जोरात फटका बसते ना त्या मशीनचा, खूप जोरात. कारण नवीन नवीन असंच माझ्याबद्दल झालं होतं, मला माहितीच नव्हतं, म्हणजे आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं. फर्स्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो का तेव्हा मला पण झालं, त्यांच्या मागे मी पळाले होते.
नाही नाही, याला झालं होतं
हां, तर त्यांच्या मागे ना मी पळाले होते. तर आम्ही खाली जाताना ना ते एवढ्या जोरात लागलं ना, माझ्या पायास आला त्या धुनी त्या याच्यामध्ये खूप जोरात लागते. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं नाही, तिकीट स्कॅन करावं लागते आणि नंतरच जावं लागते म्हणून. तर गाईज आता आम्ही जातोय coffee शॉपला, तिथं गेल्यानंतरच तुम्हाला दाखवेल. आता रस्ता थोडासा मोठा आहे, तरी पण एक किलोमीटर येईल का?
नाही, एवढं नाही, 500 मीटर येईल गाईज.
हा हा, 500 मीटर आहे.
आपण
तर स्पेशल कॉफीसाठीच खूप फेमस आहे आणि खूप छान आहे बघा.
बात तो सही है।
इथे बसण्यासाठी आम्ही जागा शोधतोय तर जागाच नाहीये,
कधी वापिस जाऊ वापिस.
पूर्ण फुल आहे.
तर काय आम्ही इथे आलो होतो coffe प्यायला, पण एवढी वेटिंग म्हणजे मधात बसायला जागा नव्हती, त्यामुळे आम्ही वापिस आलो. तर आता जाणार आहे दुसऱ्या जाग्यावर, आता तिथं जाऊन coffe पिऊ. म्हणजे बाहेर आहे ते छोटंसं आहे, पण इथे बसून व्यवस्था होती, ते व्यवस्था नाही आहे बसून प्यायला, म्हणून आम्ही वापिस आलेलो आहे. वेटिंग असल्यामुळे आम्ही तिथं बसलेलो नाही.
हा, खूप वेटिंग आहे, तर त्यामुळे आता आम्ही परत चाललेलो आहे आणि दुसऱ्या coffee शॉपवर चाललो. तिथं पण छान मिळते, पण आमची इच्छा होती इथं प्यायची, पण आता खूप वेटिंग आहे, तेवढा वेळ आपल्याला थांबायचं पण नाहीये, तर त्यामुळे आम्ही
कौन है ये लोग?
तर काहीच आम्ही ना आता दुसऱ्या शॉपला आलेलो आहे. आता इथे coffe भेटायला पाहिजे, कारण एवढ्या दुरून आलो ना खूप.
कहां से आते हैं ये?
इथे आम्ही आलेलो आहेत आता. तर हे बघा, आमची coffe आलेली आहे. तर गाईज फायनली आमची coffe इथे पिणं झालेली आहे. तर खूप छान वाटलं, थोडीशी परेशानी झाली, अगोदर भेटली नव्हती, नंतर मग दुसऱ्या शॉपवर यावं लागलं, तिथं पिली. तर आजचा vlog आपण इथे सेंड करू आणि आमचा vlog आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. Bye bye.